संजय राऊत हा महाराष्ट्राची दिशाभूल करणारा माणूस, त्यांच्या वक्तव्याला महत्त्व देऊ नका, मंत्री दादा भुसे यांची शरद पवार यांच्यावर टीका. मातोश्री बाहेर आंदोलन करणारे जे लोक होते ते मुख्यमंत्र्यांचे होते, असा आरोप आज खासदार संजय राऊत यांनी करत आंदोलनकर्त्यांचे फोटो पत्रकार परिषदेत दाखवले. या आरोपाचे मंत्री दादा भुसे यांनी खंडन केले असून संजय राऊत हा भोंगा संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेची दिशाभूल करत असतो, मीडियानं त्याला महत्त्व देऊ नये असं भुसे यांनी सांगितलंय. हा भोंगा भाकरी मातोश्रीची खातो आणि चाकरी शरद पवारांची करतो, यांच्या सगळ्या गोष्टी जर बाहेर काढल्या तर यांना तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही, असा कुठल्या तरी रुग्णालयात दाखल करण्याची त्यांना गरज आहे, असा मंत्री पलटवार दादा भुसे यांनी केलाय.
अजितदादांचा दौरा झाला मालेगावला, बहिणींच्या स्वागतासाठी त्यांनी डेट पण फिक्स केली. काय सांगाल त्यावर?
हं?
बहिणींसाठी पगारासाठी जे पैसा येणार आहे सतरा तारखेला त्यांनी सांगितलं, काय सांगाल?
आपल्या सर्वांना ठाऊक आहे, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेबांचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प, त्यांच्या संकल्पनेतून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना की ज्याला महायुतीच्या उपमुख्यमंत्री महोदय आणि पूर्ण मंत्रिमंडळाने समर्थन दिलंय. महाराष्ट्राच्या करोडो बहिणींच्या खात्यावर दर महिन्याला दीड हजार रुपये, वर्षाला अठरा हजार रुपये, साधारणपणे पुढची पाच वर्षे सुद्धा महायुतीचं सरकार येणार आहे आणि म्हणून ही रक्कम लाखामध्ये जाणार आहे. हा सर्व सन्मान निधी बहिणींच्या खात्यावर आपल्याला माहिती आहे, मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदयांनी एकोणावीस तारखेला जे रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनच्या शुभ मुहूर्तावर या महाराष्ट्राच्या करोडो बहिणींच्या खात्यावर हा सन्मान निधी वर्ग करण्याचा निर्णय केलेला आहे.
या योजनेविषयी राऊतांकडून
मंत्रालयाच्या सहाव्या सातव्या मजल्यावर कायम असते, तसेच वर्षावर देखील कायम असते, असंही ते बोला.
त्याला दुसरं दिशाभूल करण्याच्या शिवाय दुसरं काय आहे? दररोज काहीतरी वेडं वाकडं बोलायचं. परंतु आता महाराष्ट्राची जनता या गोष्टींना वैतागलेली आहे, या गोष्टींना जनता महत्त्व देत नाही.
ज्या पद्धतीने विकास महाराष्ट्राचा होतो आहे, ज्या पद्धतीने अतिशय लोकप्रिय योजना आणि त्याचं कृतीमधून अंमलबजावणी. बघा, आता हे आधी बोलायचे की हे घटनाबाह्य सरकार आहे, हे बेकायदेशीर सरकार आहे. मग बेकायदेशीर घटनाबाह्य जर सरकार आहे तर त्या सरकारकडे तुम्ही लाडकी बहीण योजनेचे तुम्ही बोलत तुम्ही पहिले बोलत होते की पंधराशे रुपये कसं काय देऊ शकणार आहेत, बरोबर? नंतर तुम्हाला जेव्हा कळालं की आता पायाखालची वाळू आपली घसरते आहे, मग तुम्ही बोलायला लागले की पंधराशे नाही दहा हजार रुपये द्यायला पाहिजे. तुम्ही स्वतः बोलता की पंधराशे रुपये कसं काय देऊ शकणार आहेत, आणि मग तुम्हीच बोलतात की दहा हजार रुपये द्यायला पाहिजे. यांना कुठल्या तरी रुग्णालयात ऍडमिट करण्याची गरज आहे.
आता मुख्य मंडळी होती त्या दिवशी, ती मुख्यमंत्र्यांचीच मंडळी होती.
त्यांनी आज पत्रकार परिषदेत फोटो दाखवले, त्यात आपला एक फोटो आहे.
पत्रकार परिषदेमध्ये आरोप नाही आरोप
खरं म्हणजे माझी पत्रकार बांधवांना विनंती आहे की आपण नको त्या विषयाला एवढं महत्त्व देतो आणि दररोज सकाळी नऊ दहा वाजता एक भोंगा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनतेची दिशाभूल करत असतो आणि त्या भोंग्याला तुम्ही एवढी प्रसिद्धी देतात. आपल्याला सर्वांना माहिती आहे की हा भोंगा जो आहे हा भोंगा भाकरी मातोश्रीची खातो आणि चाकरी माननीय शरद पवार साहेबांची करतो आणि त्याच्यामुळे त्यांच्या पोटामध्ये ते दुःख आहे, मळमळ आहे. यांच्या सगळ्या गोष्टी जर बाहेर आल्या ना जनतेच्या समोर तर यांना तोंड दाखवायला सुद्धा जागा राहणार नाही.
त्यांनी ठाण्याच्या भाषणात सांगितलं की आम्ही गद्दार टू आहोत. चर्चा.
निश्चितपणे येणाऱ्या काही दिवसांमध्ये ज्या पद्धतीने मुख्यमंत्री महोदय महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमध्ये जात आहेत, आपण बघितलं असेल की संभाजीनगरला मागच्या एक आठ दहा दिवसापूर्वी मुख्यमंत्री महोदयांचा दौरा झाला, आपल्या धुळे जिल्ह्याच्या साक्रीला मुख्यमंत्री महोदयांचा दौरा झाला, त्याच पद्धतीने नाशिक जिल्ह्यामध्ये पण मुख्यमंत्री महोदयांचा दौरा आहे आणि मालेगावला पण आपले जे पाच कृषी महाविद्यालय पूर्ण झालेली आहेत तर त्याचं लोकार्पण सोहळ्याला पण मुख्यमंत्री महोदय मालेगावला येतील. गद्दार टूचं नायक तुम्ही जे नाव घेतलंय भोंगा, तो त्याच्यामध्ये राहील. जसं मी बोललो, गद्दारी त्यांनी तर फार वर्षांपूर्वीपासून केलेली आहे.
शिवसेनेचं नाव लावतात, कुंकू शिवसेनेचा लावतात, परंतु चाकरी माननीय शरद पवार साहेबांची करतात आणि त्यांच्या मनामध्ये आजही शरद पवार साहेबांचंच मिशन आहे. हम्म
लाडकी बहीण योजनेविषयी संजय राऊतांकडे संजय राऊतांकडून.
कोणाकडून? मला वाटतं की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही संपूर्ण महाराष्ट्राच्या बहिणींनी आणि नागरिकांनी पण याचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलेलं आहे. अशा शुभ कामामध्ये तुम्ही जे नाव घेतलं असे अशुभ नावं घेऊ नयेत असं माझं मत आहे.
पण अं, दादा.